Hello guys, welcome to the new blog. So आजच्या ब्लॉगमध्ये मी एक छान रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, ज्याचं नाव आहे छोलेची भाजी. बेसिकली छोलेची भाजी करताना भरपूर लोक यामध्ये दही टाकतात किंवा टोमॅटोची क्वांटिटी थोडी जास्त ठेवतात, त्यामध्ये काजू टाकतील किंवा आपलं चहापत्तीची पोटली बनवून टाकतील. सो गाईज, अशातला कोणताही प्रकार आपल्याला करायचा नाही आहे आणि एवढे पैसे वाया घालवायचे नाही आहेत आपल्याला. सो सिम्पल आणि खूप सुंदर भाजी आहे. याच्या पुढे हॉटेलसुद्धा फिका आहे. सो मी फक्त बोलत नाही तर तुम्हाला करून दाखवते गाईज. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. सो let's start. पटकन अशी क्विक रेसिपी तुम्ही पाहून घ्या. सो गाईज, हा जो मसाला तुम्हाला दिसत आहे तो खूप सिम्पल असा आहे. एक कांदा, एक टोमॅटो आणि थोडं अद्रक लसूण असं करून आपण मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि गाईज, आपण यामध्ये आता सगळे पावडर मसाले टाकू. सो यामध्ये आपल्याला छोले मसाला ॲड करायची बिलकुल गरज नाही, इतकी छान ही भाजी होते. तर हा मसाला आपण आता छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. आपण यामध्ये उकडवलेले छोले टाकू, जे की मी पाच शिट्ट्यांमध्ये उकडवून घेतलेले आहेत. आणि यामध्ये पाहिजे तितकं पाणी ॲड करू, कोथिंबीरनी गार्निश करू आणि खूप सुंदर अशी ही भाजी होते. डॅम शुअर गाईज, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान टेम्पटिंग दिसत आहे. सो तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.